काय लवड्या?
बावड्या, बोल ना पोरांना खेळायला.
काय
बारक्या पोरांना खेळायला काय
अरे मित्र माझा मला ऐक ना, हा म्हणतो लवडा करू नको म्हणतोय.
लाईव्ह चालू ना बावड्या, काय करतो मस्करी तू?
हे हे पागल काय पण बोलू नको.
काय फालतू मध्ये करतो.
लाईव्ह आहे म्हणजे इज्जत जाईल. हा.
चालू का, चालू का? 3 ओव्हरचा सामना आहे.
हा बरोबर, एक रन.
बॉलर कोण आहे? राकेश.
तो इकडे खेळतो ना रे आधी.
अरे इथं बघतो, टाकतो.
वाईट वाईट.
8 झाले, 8. एक बॉल 8. एक.
वाचलाय ए बाबा, हे डबल धावू नको बाबा.
धावसंख्या झालेल्या 9.
इकडे पाठवू नको.
2 बॉल, 2 बॉल. 6चा बॉल एक होता.
अरे यार.
आउट. पटापटा next batsman, batsman next, next batsman.
जा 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 तू जा.
Nivale, Nivale. एकच. धावसंख्या झाली 10. 3च ओव्हरचा सामना आहे, लक्षात घ्या दोन्ही टीमने.
मोठी मारतो, सेट मारतो.
एक. धावसंख्या 11. अंपायर तुमच्यावरती ऑब्जेक्शन आहे. 6. धावसंख्या झालेली आहे 17. 17 धाव, 17. धावसंख्या झालेली आहे 17. स्ट्राईकला दीपक योगेश पालांडे बॉलर. डिक्लेअर, डिक्लेअर पटापट. धावसंख्या झाली 18. दुसरा षटक पारगस्ता आणि ते एक रन. एका रनावरती समाधान. उत्कृष्ट अशी फिल्डिंग नितीन मोरे यांच्या मार्फत. पाहूया आणि ते षटकार, 6 रन.
25 धावसंख्या झाल्या 25, धावसंख्या झाल्या 25. पाहूया आणि ते परत एकदा झेलबाद, विकेट विकेट. धावसंख्या झाल्या 25. नेक्स्ट बॅट्समन फटाफट. 2 to go. 4 ball झालेले आहेत. बॉलर टाका, 3 होत आहेत. नेक्स्ट बॉलर टाका पटापट. नितीन मोरे आणि उत्कृष्ट हायसेट फिल्डिंग. एक रन. धावसंख्या झालेली 29. 2 बॉल 29. मार मार. आणि एक धाव पूर्ण, दुसरी धाव बाद. धावसंख्या 31. 3 बॉल, 3 बॉल 31 धावसंख्या झालेली आहे. 3 बॉल शिल्लक आहे, 3 बॉल. आणि उत्कृष्ट षटकार, 6 रन, 6 रन. दीपक सर धावसंख्या झालेली आहे 37.
आता ऐकला तरी.
धावसंख्या 37. लास्ट 2 2 बॉल, लास्ट 2 बॉल, 2 बॉल, लास्ट 2 बॉल. पाहूया दीपक सपकाळ आपल्या संघासाठी आणि ते एकच एक झाला पूर्ण, एक पूर्ण, पूर्ण, एक पूर्ण झाले. धावसंख्या झाली 3च वरती आहे. लास्टचा बॉल, शेवटचा बॉल पहिल्या इनिंग मधून.
शेवटचा बॉल आहे दादा. सिक्स.
आणि 6 रन, 6 रन केली आहे. धावसंख्या झालेली आहे 44. 44 धावसंख्या झालेली आहे संघाची. 45 युनिट. चला जय हनुमान.
हे काय आहे?
चला चला नेक्स्ट बॉलर
हे फालतूगिरी करू नको.
फटाफट. 44 झाल्या, 45 रनांची आवश्यकता. वीर मराठा बॉलर नेम आहे दीपक सपकाळ. नाही नाही, बरोबर.
मस्त 2 रन काढणार रे. चौका.
अंपायर डिसिजन काय काय?
नो ना, नो दिला ना बाबा, नो दिला मनोज, आहे विनोदनी दिला. विनोद विनोद विनोद.
नाही, त्याला आता आठवलं.
जाऊ नको.
अरे शॉट आहे.
Shot shot shot.
चौकार 4 रन योगेशच्या बॅटिंग मधून. धावसंख्या झाली 6. 3 ball 6 run. 3 ball 6 run.
15 15 average ठेवा.
पाहूया आपल्या संघासाठी योगेश काय करतात आणि ते पण षटकार.
15 15 एव्हरेज ठेवा.
12 रन, 4 बॉल झालेले आहेत.
आहे ना बारकू.
धावसंख्या झाली 12 संघाची. आणि ते 1 रन पूर्ण एका धावेवरती समाधान मानावे.
वास येतोय रे.
धावसंख्या झाली 13.
13.
पाहूया निवले आपल्या संघासाठी काय करतो. लास्ट बॉल,
स्ट्रेट बॉल ठेवू.
नेक्स्ट बॉल पाठवा. 14. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली 14.
तो लास्ट ओव्हर घेणार आहे. नाही, आला.
तरी बॉलिंग साठी राकेश जाधव.
ही ओव्हर काढून घ्या रे बाबा, बस झाली.
पाहूया
त्यांच्याकडे बॉलर नाही नंतर कोण.
12 बॉल 31 रनांची आवश्यकता.
कितीच ना.
फलंदाजच्या मार्फत काय करतो बाबा.
अरे
गोलंदाजीसाठी आले तर राकेश.
काढ ना रे.
पहिला धाव निर्धाव, निर्धाव आहे, निर्धाव निर्धाव निर्धाव.
3 ओव्हर.
लेफ्टलाच बॉल येतो लेफ्टला.
अरे
3 बॉल निर्धाव चेंडू. धावसंख्या 15 झालेली आहे संघाची.
वाईट.
वाईट. धावसंख्या झाली 16. नो नाही, नो नाही, नो नाही. 4 बॉल, धावसंख्या 16. 2 to go, 2 to go, 2 to go.
अरे
आणि एक रन, एक रन, एक रन. धावसंख्या झाली 17. नेक्स्ट 6 रन.
चल, एक छक्का पडला बस.
धावसंख्या झाली 24.
23.
किती पाहिजे रे?
धावसंख्या झाली 24. ओव्हर झाल्या सांगतो एक मिनिट.
22 रन.
21.
21.
पटापट नेक्स्ट बॉलर, नेक्स्ट बॉलर पटापट.
6 बॉल 21.
योगेश कावटकर वीर मराठा या संघासाठी. पाहूया काय करताय ते.
अरे यार, फुलटॉस दे ना वरती असा.
आणि एक धाव पूर्ण.
स्ट्रेट ठेव.
फलंदाज कृपाला झाले विकेट.
जा ना बाय, जा.
फलंदाज कृपाला झाले विकेट.
जा ना बाय, जा.
पटापटा चला नेक्स्ट राकेश सनस आलेत शिवा मॅमच्या जागेवरती.
दुसरी घे ना, दुसरी घे. गाडी गेली.
हरलो आपण बेंच, फालतूगिरी.
अरे साला चांगला खेळला तो आधी.
माझे दोन आहेत.
हो ना, करा नाही, करा नाही.
इकडे इकडे भावड्या इकडे.
हा, काय चिडून फायदा केला?
3 बॉल.
काय काय अरे सांगतोय नो नाही, नो नाही, असा एवढा एवढा नो नाही नसतो. हे बघ, हे नाही, याला नो नसतो.
मला दिला होतास तेव्हा, मला दिला होतास तेव्हा.
एवढा हे तुला दिला तुझा पाय पुरा होता, एवढा होता एवढा.
काय एवढूसच होता तेव्हा दिला होता.
चल,
लाईन टच नो, लाईन टच no करत होता. कुठं होता?
काय लाईन टच, लाईन टच नाही.
काय बोल
बोल बोल बोल.
आपली तिसरी आहे.
दोन दोन.
घरी घेऊन.
हरलो आम्ही यार. थोडी फिल्डिंग केली यार, थोडी बॅटिंग केली.
नाही, घे लवकर वाचून काय ते.
ए लाईट आहे तोपर्यंत करून घ्या ना पटापट पटापट.
चल शिवरी म्हणून
अंकल खाली 10 मिनिट अंकल.
ये तू मार.
इथे कसा मारायचा
हा 10 मिनिट.
टाकलेस?
आपका देऊ का सब गुंडाल के?
गुंडाल के मत दे दो, वो ले लेंगे. ए माझ्या घे इथे, इथे घे वाचायला.
कुठं का नाही.
हा फोटो याच्यात दिसतोय, तू लाईव्ह दिसतोयस.
जास्त एक्सप्रेशन
तिथे लोक बघतात तुला बघ कितीतरी.
आज मला मूड होता तुमचा.
होय, 14 करोड लोक बघतायत.
ए, किती किती किती?
14 करोड लोक बघतायत.
अरे काय बोलतो?
घेऊन टाका.
अरे कुठं आपण दिसतो याच्यात?
तिसरे आम्हाला चिडायचं का तुला? चिडायला कुठे चिडलं? चिडलो का आम्ही का सांगा?
माईक पण आहे ना मग.
मग
सुरुवात कोणी केली विचारा.
बाईक बंद बंद झाला, स्पीकर बंद झाला.
आम्ही चिडलोच नाही, एक मॅच चिडलो नाही, माहितीये का? नियम शिका नाही.
हा तो असा बोलतो ना, मग हा पण असा
असा अरे असा आतून टाकू शकतो साईड.
हे बंद झालं बघ हे.
बोलतो तो.
ठीक आहे, जाऊ दे, मॅच आहे, एवढं सिरियस.
गेल्या वर्षी पण आमचीच मारलेले, गेल्या वर्षी पण आमची मारलेले. या वर्षी पण हा, तू आमच्या होतास.
तो असं मारणार मारणार.
आता कामाला आला तो कसा काय
तो घाबरला रे, तो सर्व घाबरला ना.
कळला?
योगाला दिली, योगाला नो टाकली.
तो आउट लवकर ना.
त्याला बोलतो टाक, तो टाकत नाही, बॅटिंग येत नाही, बॅटिंग येत नाही.
जाऊ दे.
हो गया अंकल, thank you. हो गया, हो
आमचा स्टेप बाय स्टेप. आम्ही गेल्या वर्षी चौथ्याला होतो, आम्ही तिसऱ्याला आलोय. पुढच्या वर्षी आम्ही दुसऱ्याला जाऊ.
गया. एक नंबरला होतो आणि पुढच्या वर्षी आपण तिसऱ्या एक नंबर
घंटा ते आम्हाला माहिती आहे,
अरे दादा, अरे दादा, किती चिडले लोक,
झाला. तुम्हाला काय? हा, किती
मोठ्या मोठ्याला गार केले.
अरे मग नाही लो, असं नाही लो, नाही लो आहे.
सुरुवात आम्ही ना, आमचे प्लेअर आम्ही आणले, एवढंच मला म्हणायचं आहे.
नाही चालत राख्या, तुला पण माहिती आहे काय झालं.
मग ते-
हा, तू काही बोलू नको आता. ती ट्रॉफी घे आणि घरी जा. टॉस उडवत राहा पटापट.
भैया, बंद कर रे ते. बंद कर, त्याच्याकडे दिसतंय सगळं. मी दिसतोय.
बघू लाईव्ह.
तुषार दलवी फर्स्ट ट्रॉफी नाही जिंकलो, थर्ड ट्रॉफी जिंकलेला आहे.
ए ए अगोदर नाही करायचा राकेश, हे चालतो असा.
पुढच्या वर्षी आम्ही फर्स्ट प्राईज आम्ही जिंकू, हे आम्ही तुम्हाला शब्द देतो, बरोबर?
अगोदर ट्रॉफी नाही उचलायची असते.
ठीक आहे, ओके, नो इश्यू.
दिसतो बावड्या? अरे हा, ये.
मी तेच मग सांगतोय, तेच बोललो ना, ऐक ना, मी काय बोललो, या वर्षी आम्ही फर्स्ट प्राईज जिंकलो नाही आहेत, पुढच्या वर्षी आम्ही आवर्जून जिंकू, प्रयत्न करू, बस.
तिकडं बोला, तिकडं बोला, तिकडं बोला.
Thank you.
Thank you. कारण आम्ही कसं स्टेप बाय स्टेप जातो. गेल्या वर्षी आम्ही तिसऱ्या राऊंडला होतो, या वर्षी आम्ही सेकंड राऊंडला आलो, नाही चौथ्या राऊंडला होतो, आम्ही या वर्षी सेकंड राऊंडला आलो. नाही रे, सहावा होता ना. नाही, आपल्या 6 टीम होत्या ना गेल्या वर्षी, 6 टीम होत्या ना.
हे फर्स्ट.
ए, चला करून घ्या.
म्हणून जा
मेडल द्यायचा आहे.
म्हणूनचा फोटो काढू का?
त्यांनी योगेश पालांडे यांनी आज 14 बॉल 23 रन मारलेले आहेत.
उद्यापासून
मेडल द्यायचा, मेडल त्यांना मेडल परिधान करायचं आहे.
अरे गलत घाला.
अरे गलत घालायचं आहे.
गळ्यात त्यांना घालायचं आहे मेडल. 14 बॉल 23 करायचं आहे.
फोटो इकडे इकडे इकडे.
थोडं सेंटरला आहे ना.
काय वाजवतं त्याला बिर्याणी भेटणार ना? काय वाजवलं?
योगेश पालांडे यांना मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देण्यात आलाय. त्यानंतर मी अभिषेक शेलार यांना विनंती करतो, त्यांनी अभिषेक शेलारने 23 बॉल 36 रन मारले आहेत. अभिषेक शेलार यांना विनंती करतो, त्यांनी इथे यायचं आहे. राजेश शेलार यांना विनंती करतो, त्यांना मेडल द्यायचं आहे. राजेश सनस, सॉरी, मेडल द्यायचं आहे त्यांना.
आतमध्ये आपला प्लेअर आहे टाळ्या.
राजेश शेलार, अभिषेक शेलार यांना राजेश सनस मेडल देतील त्यांना. अभिनंदन त्यांचा.
फोटो पण काढायला.
ये टीसी कोणता बंडा आहे?
त्यानंतर मी आता बेस्ट बॉलरसाठी मी ट्रॉफी देण्यासाठी विनंती करतो तुषार
हा कॅमेरा आहे ना, फोटो काढतो.
दळवी. बेस्ट बॉलरसाठी त्यांचं नाव नियोजित केले. मी राकेश सनस यांना विनंती करतो की ते स्वतः घ्यायसाठी उत्सुक झालेले आहेत. बेस्ट बॉलर तुषार दळवी झालेले आहेत. तुषार दळवी, तुषार दळवी.
त्यानंतर झालं बंद राखेल.
ए, बंद झाला.
ते चालत नाही. ते बंद झाला. बोल आता चल.
त्यानंतर मी बेस्ट सुरेंद्र शिगवण यांना बेस्ट बॅट्समन मी राकेश जाधव यांना विनंती करतो की त्यांना बेस्ट
आमचा प्लेअर आहे, आमचा player आहे.
बेस्ट बॅट्समन साठी त्यांना द्यायचा आहे ट्रॉफी. बेस्ट बॅट्समन,
काय काय?
बेस्ट बॅट्समन साठी.
हे आमचा प्लेअर आहे.
व्हिडिओ प्लस फोटो.
त्यानंतर मालिकावीर झालेले आहेत. प्रत्येक मॅच मध्ये त्यांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला आहे.
ए, हलू को.
मालिकावीर राकेश जाधव. मी निवले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना मालिकावीरचा चषक द्यायचा आहे.
देखून बा.
मालिकावीर झाले राकेश जाधव. त्यानंतर आता चतुर्थ प्राईज, चतुर्थ क्रमांक आलेला आहे. सर्वात लास्ट आलेले मराठा वॉरियर्स. आमच्या टीमने यायच्या पुढे चतुर्थ प्राईज त्यांनी घेऊन जायचं आहे. मराठा वॉरियर्स.
मराठा वॉरियर्स कोण आहे?
सगळी पूर्ण टीम, पूर्ण टीम जा.
लवकर जा रे, लवकर जा.
मी
राकेश जाधव यांना विनंती करतो की त्यांनी चतुर्थ प्राईज आमच्या टीमसाठी द्यायचा आहे. चतुर्थ प्राईज मराठा वॉरियर्स, चतुर्थ प्राईज घ्या घ्या. चतुर्थ प्राईज साठी, चतुर्थ प्राईज.
चलो नेक्स्ट.
त्यानंतर तृतीय क्रमांकासाठी साई दत्ता, साई दत्ता टीमने सर्व यायचं आहे तृतीय प्राइज साठी. साई दत्ता टीम, सर्व टीमने यायचं आहे साई दत्ता. मी निमंत्रित करतो
बॅट पकड कुठून तिकडून.
राजेश सनस यांनी त्यांना ट्रॉफी द्यायची आहे तृतीय क्रमांकाची.
त्याला फिक्स ठेवा, त्याला फिक्स ठेवा.
बॅटवर ठेवा.
अरे घेत नाही असं नाही.
Next.
All the best.
Thank you, धन्यवाद.
हॅलो.
दुसरी प्राइज मारले.
त्यानंतर द्वितीय क्रमांक वीर मराठा टीम विजयी झाले आहेत. वीर मराठा टीम, वीर मराठा टीम यांनी यायचं आहे पुढे.
टाक्या टाक्या.
मी वीर मराठा यायचं संजय सपकाळ यांना विनंती करतो, त्यांनी द्वितीय क्रमांकाचा प्राईज द्यायचा आहे. वीर मराठा
फुल झाली की काय?
फोटो काढा त्यांचा.
होते 2-2 मिनिटं.
आणि
स्टोरेज फुल झाली. हे उचल, फोन पण उचल.
चला, हात लाव, ए, हात.
ए, पुढे ये ना जरा, पुढे ये ना.
आता या ना इकडे किती
आणि
ए राखे, मोबाईल दे ना दादा.
हा, बरोबर बरोबर.
दादा दादा.
आणि द्वितीय क्रमांक आणि त्यांना मेडल, एका प्लेअरनी मेडल देण्यासाठी यायचं आहे. संजय सागर सपकाळ, एका एकाला मेडल भेटायचं आहे. उभे राहा, उभे राहा, प्लेअर उभे राहा तिकडे, प्लेअर उभे राहा. मेडल सागर, एका एका प्लेअरला मेडल घालून बाजूला व्हायचं आहे. एका एका प्लेअरला घालून तिकडे उभे राहा, उभे राहा.
तू लाईन लाव, लाईन लाव.
हा, चालू आहे.
एका एका प्लेअरला.
आता इकडे जमा होतो. हा, असा एक व्हिडिओ चालू ठेव, जमा होत राहा.
चल.
लास्टला येणार मी, ट्रॉफी घेऊन येणार.
अरे पण ते पुरल का हात?
चेतन मस्त करतो, आपल्याला जमत नाही ते.
पुढे काढ जरा.
ए, चालू चालू कर.
अरे हे कसं दाब ना.
हॅलो.
हा, तो फोटो काढतो.
इकडे इकडे ना, सेंटरला यायचं.
सेंटरला यायचं आहे फोटो काढण्यासाठी.
Thank you.
बंधू याची उडून नाही लय बारीक आहे.
आणि फोटो काढायचं काय करायचं?
पिस्टल मारायला लागेल मला.
ए, फोटो काढायचं काय करायचं? ते दाबायचं.
काय?
अभिनंदन दुसऱ्या विजयी संघाचे. तरी
व्हिडिओ चालू आहे.
काय झालं?
ॲक्च्युली हे आउटसोर्स करायला लागणार.
अरे ए, बघ, इकडे बघ.
चला.
चला रे, आपली टीम येऊ द्या.
आणि आता या पर्व दुसरेचे
कुठल्या टीम मध्ये?
तरी या आता विनर करायच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की या आपल्या लीगसाठी श्री दीपक नाना पवार यांच्या प्रेरणेतून आपल्या या
विनर टीम मध्ये.
सर्व ट्रॉफीज आपल्या मिळाले आहेत. तरी दीपक नाना पवार यांचे हार्दिक अभिनंदन. तरी मी प्रथम टीमला विनंती करतो, जय हनुमान या टीम विजयी झाले, त्यांनी पुढे येऊन आपला पारितोषिक स्वीकारायचं आहे.
आणि म्हटलं माईक माईक.
चला रे, चला.
प्रथम क्रमांक.
ए, माईक, माईक,
ए, याला भेटून जा, याला पाठव.
दादा तू उचल, दादा दादा तू घे ट्रॉफी आता, घे, फोटो काढूया पटकन.
दादा घे तोपर्यंत.
दादा तोपर्यंत घे आता, फोटो काढूया आपण.
तरी मी योगेश सनस यांना विनंती करतो की त्यांनी मेडल द्यायचं आहे पहिला. योगेश सनस प्रथम क्रमांक.
पहिला मेडल सगळ्यांना.
एक एक प्रत्येकाला मेडल त्यांनी द्यायचं आहे. प्रथम क्रमांक जय हनुमान टीम झालेले आहे.
दादा इकडे बघ.
तरी
ए पुढे सर का ना.
दीपक नाना पवार यांच्या प्रेरणेतून या ट्रॉफी देण्यात आलेल्या आहेत. तरी ते उपस्थित नसल्यामुळे त्यांचा आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
ए, अरे सेंटरला ये ना, सेंटरला.
प्रथम क्रमांक.
हा बस.
आहे तर बघा रे.
तरी त्यांची अशीच साथ मिळावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
इथे बघा, इथे बघा.
दीपक शेलार.
काही मानाई कृपा क्रीडा मंडळ यांच्याकडून.
त्यांना पण कळलं. नेक्स्ट.
चला नेक्स्ट.
संपतात की नाही यांचे?
तुम्ही यायचंय पुढे.
इथे बघ, इथे बघ. हा नेक्स्ट.
नेक्स्ट.
योगेश कावणकर, कावणकर इथला पहिला माणूस. हा.
एक मॅच काढली आणि आम्हाला हरवलं.
नेक्स्ट.
ए बस झाले, फोटो संपले. ए बस झाले, संपले, ठेवून दे.
बोल, चिडून का होईना.
आणि
चिडून काय नाही, जिंकलो.
ए, योगेश, राकेश, तो माईक बघ.
नाही, तू माईकला पण समजलं नाही.
आणि प्रथम क्रमांकाची ट्रॉफी मी विनंती करतो मनोज
काढला काढला, चल ट्रॉफी.
ट्रॉफी घेऊन टाक, ट्रॉफी.
मनोज यांना विनंती करतो, त्यांनी प्रथम क्रमांक पारितोषिक आणि स्पेशल प्लेअर आपण यासाठी आपण एक देणार आहोत. स्पेशल प्लेअर असे आहेत की मनोज इंगळे स्पेशल प्लेअर आहेत आपले, त्यांच्यासाठी मी मेडल विनंती करतो, त्यांना मेडल पहिलं द्यायचं, पहिलं मेडल.
ट्रॉफी पण राहू दे आता, चांगली वाटते.
ए, ट्रॉफी दे त्याला.
ए पुढे सेंटरला ये, सेंटर मला सेंटरला ये.
तिकडे वर वर.
थांब, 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 थांब रे. ए ट्रॉफी मेडल पकड. असं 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 नाही, असं घालताना पकड ना दादा.
या लीग मधील स्पेशल प्लेअर म्हणून त्यांना आपण हे मेडल दिलेलं आहे. आणि प्रथम क्रमांकाचं तुम्हालाच आम्ही
त्यांना देण्यासाठी सांगू शकतो. त्यांना सर्व टीमनी यायच्या इकडे.
चला ये फटाफट टीम.
प्रथम क्रमांक जय हनुमान, जय हनुमान टीम विजयी. आई कनकाई मानाई कृपा क्रीडा मंडळ प्रथम क्रमांक
तू या साईडला ये,
त्यांनी पटकावलेला आहे.
सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी हात लावा.
पर्व
सगळ्यांनी हात लावा रे, सगळ्यांनी हात लावा.
तरी त्यांचे
सेंटर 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 सेंटर.
राजा माईक बंद झाला, माईक बंद झाला.
हार्दिक अभिनंदन. प्रथम क्रमांक विजयी
हे तो दिसत नाही रे, जरा खाली करा रे.
प्रथम क्रमांक त्यांनी पटकावला. तरी विजयी संघाच्या अभिनंदन.
ए राजा, माईक पण पडला.
आलेल्या सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन,
ए मोबाईल कुठे आहे?
हा माझा आहे, माझा आहे.
धन्यवाद, धन्यवाद. तरी सर्वांना जेवणाची सोय केलेली आहे, तरी सर्वांनी जेवण करून बाहेर
बाहेर बाहेर
जेवून निघा.
साईडला जेवण करून घ्यायचं आहे.
बाहेर जा, बाहेर
नाही निघतोय आम्ही.
धन्यवाद, धन्यवाद.
बाहेर
दादा
अशीच आपली स्पर्धा पुढे चालू राहील.
जा.
ए दादा
धन्यवाद.
चला पार्सल घेऊन निघतो, पोहोचतो.
एवढा वेळ थांबला, आता थोडा वेळ सगळ्यांच्या सोबतीने गाऊ शकत नाही काय तू?
हा 25 झाले.
असं कसं चालणार काय आहे का तुझा प्रोग्राम?
दादा बोलला माझा जायचंय. झाला प्रोग्राम.
हा मग बसा ना, जेवण जेवून जावा.
चला बॅकअप बाहेर काढा.
घेऊन निघ. अरे फोटो काढतोय, व्हिडिओ काढतोय तू.
चला चला. अरे आपला फोटो काढू काय आपल्या टीमचा भाई.